अलिबाग तालुक्यातील नागाव ग्रामपंचायतीचे सरपंच सौ हर्षदा मायेकर यांचा राज्यस्तरीय पुरस्कारांनी गौरव पंचायत राज विकास मंच अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्याकडून पुरस्कार प्रदान रायगडच्या शिर्पेचा मानाचा तुरा द ग्रेट सरपंच म्हणून ओळख रायगडच्या शिरपेचा मानाचा तुरा द ग्रेट सरपंच म्हणून ओळख रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत नागाव ही एक नावाजलेली ग्रामपंचायत आहे विविध उपक्रम सुंदर व स्वच्छ समुद्र किनारा निसर्गरम्य परिसर आणि नि मिनी गोवा म्हणून ओळख असलेल्या नागावची ओळख संपूर्ण जगभरात आहे याच नागाव, नागाव ग्रामपंचायतीचे द ग्रेट सरपंच म्हणून ओळखले जाणारे सौ हर्षदा निखिल मयेकर यांना आज पंचायत राज विकास मंच अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्याकडून राज्यस्तरीय पुरस्कार देत सन्मानित करण्यात आलाय सौ हर्षदायेकर यांची लोक सामान्य व्यक्तींमध्ये असलेला प्रेम आणि नवनवीन उपक्रम समाजासाठी तळमळ ही एक प्रेरणादायी आहे हर्षदा यांना हा पुरस्कार प्राप्त झाल्याने सर्व स्तरातून होऊन शुभेच्छांचा वर्षा होता बीबीएल मराठी साठी वायडेकर वरसे रोहा आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बीबीएल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष